माझा एक पॉलिटिक्सवरचा व्हिडिओ फिरतोय. महाराष्ट्रामध्ये मतदान झालं होतं पण निकाल आले नव्हते. तर मी एक गंमत म्हणून व्हिडिओ टाकला की रिझल्ट्स माझ्याकडे ऑलरेडी आले आहेत, महाराष्ट्राच्या जनतेचा निकाल लागला. आता असं वाटतंय तो व्हिडिओ बघताना की जे निकाल आलेत त्याच्याबद्दल मी बोलतोय, माझा काही संबंध नाही हो. मी व्हिडिओ एवढ्या करताच बनवला, काहीतरी बोलायला पाहिजे ना. समजा एक हुशार मुलांचा वर्ग भरला आहे पॅन्डेमिकवर, म्हणजे रवी आहे, गोडसे आहे, मी आहे. त्या वर्गामध्ये एक एकदम ठोंबाट मूल आहे, दिसायला पण अगदी वेडाविद्र आहे, त्याला पण काहीतरी बोलायचं आहे. मग ते हात वर करून म्हणतो, हे सगळ्यांनी प्रिकॉशन घ्यायचे हां. त्या मुलाचं पण बोलून आहे. महाराष्ट्राच्या राजकारणातलं ते ठोंबाट मूल मी आहे, मला ती युती आघाडी वगैरे काय माहितीच नव्हतं, काहीतरी टाकायचं म्हणून मी टाकला. हे बघा, माझं प्रांजळ मत आहे की बहुतेक राजकीय पक्ष आहेत ते छपरी आहेत आणि उरलेले सगळे आहेत ते महाछपरी आहेत. भारतात काय की अमेरिकेत काय. जॉर्ज वॉशिंग्टन अमेरिकेचा प्रेसिडेंट म्हणायचा की राजकीय पक्ष नकोतच, प्रत्येक नेत्याला प्रत्येक मुद्द्यावर त्याचं मत विचारायचं. मा अमेरिकेतले प्रोफेशनल पॉलिटिशियन्स एवढे निर्लज्ज आणि कोडगे आहेत ना, पण भारतात किंवा अमेरिकेत आपण आपल्या लोकांना निर्लज्ज, कोडगे, छपरी काही म्हणू शकतो. ते छप्पर आपण स्वतःच्या डोक्यावर स्वतः बांधलं आहे, अगदी आभाळ फाटलं नाही आहे. विन्स्टन चर्चिल म्हणायचा की लोकतंत्र हा राज्य करायचा सर्वात खराब मार्ग आहे, उरलेल्या सगळ्या मार्गांचा अपवाद वगळला तर. तुम्ही म्हणाल काय चर्चिलला कोट करता का? अहो ते ब्रिटिश भारतात होते ना, ते पण लोकशाहीच होती माझ्या मते एका अर्थाने. ते काय एवढेसे मुठभर ब्रिटिश काय टाप लागले त्यांचे भारतीयांवर राज्य करून जातील. आपले सगळे राज्यकर्ते एवढे भोंगळ, मस्त, सुस्त आणि अय्याशी होते ना. हलवायाच्या घरावर तुळशीपत्र ऐकलंय तुम्ही? कदाचित माझं चुकलं असेल. दुसऱ्या नानासाहेबांनी लढाई जिंकल्यावर हा फतवा काढला होता की नागरिकांना मिठाई मुफ्त. अरे मग गव्हर्नमेंटकडून पैसे द्या ना. जर का नागरिकांना मिठाई मुफ्त तर हलवाई ब्रिटिश परतीयाची वाट नाही का बघणार? भारतातल्या जनतेने ब्रिटिशांना वेठीला लावून त्यांच्याकडून रेल्वे बांधून घेतली, टपाल बांधून घेतले, रोड बांधून घेतले आणि मग त्यांना हाकलून दिलं आहे. काय कोणी आपलं राज्यबिज्य केलं नव्हतं. ती पण सगळी लोकशाही.
आज पाच फेब्रुवारी आहे, अजून बरोबर नऊ दिवस आणि एक वर्षाने व्हॅलेंटाईन्स दिवस आहे. यावर्षी विसरेन पण पुढच्या वर्षी नक्की काहीतरी गिफ्ट घेणार आहे. पाच फेब्रुवारी एवढ्याकरताच म्हटलं की एक महिन्यापूर्वी पाच जानेवारी होता, आठवत आहे का? एच एम पी व्हीची न्यूज आली होती, काय गोंधळ चालला होता, गर्दी टाळा, तोंडातल्या तोंडातच थुका वगैरे. तेव्हा मी किती आत्मविश्वासाने आणि किती बरोबरपणे सांगितलं होतं की या एच एम पी व्ही मामूली आहे, विसरून जा. मला ना त्या आत्मविश्वासाने राजकारणाबद्दल बोलायचं आहे, पण माहिती काहीच नाही, मग काय करू? गप्प बसू का? चांगला पर्याय आहे ना.
मला म्हणायचं आहे काय, नहीं मिन्नत कशे ताबे शनीदन है दास्ता मेरी, खामोशी गुफ्तगू है बेजुबानी है जुबा मेरी. DrRaviGodse.